की या राज्यामध्ये प्रभाग रचना करताना दबावानं कुठल्याही प्रभाग रचना होता कामा वक्तव्य केलेलं
महापालिका निवडणुकीची प्रभाग रचना सुरू झाल्यास काँग्रेसने काम सुरू केलं का?
आहे. महापालिका, जिल्हा परिषद याच्या प्रभाग रचना राज्यामध्ये सुरू झालेल्या आहे. पूर्वी कायदा होता की या प्रभाग रचना याचा अधिकार निवडणूक आयोगाला होता, परंतु मागच्या काळामध्ये म्हणजे मागच्या दोन वर्षापूर्वी हा कायदा बदलण्यात आला आणि हा अधिकार आरडीडी डिपार्टमेंट आणि नगर विकास नगर विकासापर्यंत नगर विकास विभागानं घेतला. आमचा आक्षेप केला की त्यावेळी निवडणूक आयोगाने हे अधिकार आपले द्यायला नको पाहिजे होते. ठीक आहे, आता ते सरकारकडे आलेले आहेत. आमची भूमिका काँग्रेस पक्ष म्हणून असणार आहे की या राज्यामध्ये प्रभाग रचना करताना दबावानं कुठल्याही प्रभाग रचना होता कामा नये, कुठेतरी नियम बाजूला ठेवून या ठिकाणी होता कामा नये आणि राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामधल्या प्रभाग प्रभाग रचनेवर काँग्रेस पक्ष महाविकास आघाडी म्हणून आमचं बारकाईने लक्ष या ठिकाणी असणार आहे. आणि आमच्या अधिकाऱ्यांना देखील सूचना आहे, विनंती आहे की आपण चुकीचं दबावाखाली कुठलं या ठिकाणी करू नये. या राज्यामध्ये जो मॅन्डेट आहे तो लोक निवडणुकीमध्ये देऊ दे, परंतु जे दहा टक्केचे या ठिकाणी इकडे तिकडे लोकसंख्येचा विषय आहे त्यामध्ये काही बदल होता. प्राथमिक दृष्ट्या दोन हजार अकराची सेन्सस गृहीत धरून करावा असं सुप्रीम कोर्टाने सांगितलं. आता आम्हाला मागच्या वेळची जर निवडणुका झाल्या तर त्या दोन हजार अकराच्या सेन्सस प्रमाणात झालेल्या आहेत, तरी देखील आता काही जिल्ह्यांमध्ये आकडा वाढलेला दिसतोय. कोल्हापूरमध्ये आजऱ्याचे दोनच्या ऐवजी तीन या तीनच्या ऐवजी दोन झालेले दिसतात. आजऱ्यासारख्या ठिकाणी पन्नास हजारचा मतदारसंघ हा जिल्हा परिषदला या ठिकाणी झालेला आहे. काही ठिकाणी सदतीस हजारचा जिल्हा परिषद या जिल्ह्यामध्ये झालेला आहे. अशी माहिती राज्यामध्ये आमच्याकडे येते आणि त्यामुळे आम्ही पक्ष म्हणून यामध्ये निश्चितपणे लक्ष घालणार.
चालू झाले कोल्हापूर जिल्ह्यात.
नाही, मी म्हणतो सामान्य माणसं जोपर्यंत आमच्या बरोबर आहेत त्यामुळं कुठलाही ऑपरेशन असू दे, काही असू दे, त्याला अडचण या ठिकाणी येणार नाही. हे प्रसंग माझ्या आयुष्यामध्ये अनेकदा आलेले आहेत, परंतु सामान्य माणसं हे आमच्या हेतूबद्दल या ठिकाणी कन्फर्म आहेत. त्यामुळे मला कोण गेलं कोण आलं याच्यामुळे फरक पडणार नाही. जनता आमच्याबरोबर हे पुन्हा सिद्ध होईल.
गडहिंग्लज गडहिंग्लजमध्ये तुम्ही एक भावनिक साथ घातली की मी जिल्ह्यात एकटा पडलोय.
की आता मी एकटा राहिलेलो आहे, तुम्ही माझ्यासोबत आहात का?
नाही, लोक शेवटी आता काल चंदगडचा दौरा केला, चंदगडमध्ये जवळजवळ पाच सहाशे लोक त्या ठिकाणी आले होते. मग आज जो काय प्रतिसाद लोकांचा आज गेल्यानंतर आम्हाला या ठिकाणी मिळतो, याचा अर्थ सामान्य माणसाला हे आवडलेलं नाही. जे काय राजकीय घडलेलं आहे हे लोकांना आवडलेलं नाही आणि म्हणून लोक आता आमच्याकडं किंवा माझ्याकडं असेल, महाविकास आघाडी म्हणून असेल की बाबा सामान्यांच्या प्रश्नाला चालना देणारं म्हणून आमच्याकडे बघतात आणि ते आम्ही करण्याचं काम करतो.
कोल्हापूर जिल्ह्याची होत आहे.
नाही, मला वाटते नवीन जिल्हा प्रमुख पोलीस प्रमुख.
कोल्हापूर घेतलं, सांगायला घेतलं, हा जो क्राईम रेशो वाढलेला आहे, गृह खात्याने
ते पूर्वीच्या काळामध्ये शांतता बैठका या ठिकाणी यायच्या, गाव लेवलवर अनेक वाद मिटवले जायचे, परंतु आता ते घडताना या ठिकाणी दिसत नाही. आणि म्हणून मला वाटतं गृह खात्यानं एक मोहीम हातामध्ये घेतली पाहिजे की या ज्या पूर्वी सालोखा बैठका व्हायच्या, सालोखा मंच असायचा किंवा वेगवेगळ्या समाजातल्या लोकांना घेऊन तिथले प्रश्न अडीअडचणी तिथल्या तिथे संपवल्या जायच्या, ते आता होताना दिसत नाही. मला वाटतं गृह खात्याने यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे आणि मोहीम पुन्हा एकदा चालू केली पाहिजे. स्वर्गीय आर आर आबा आणि आम्ही असताना त्या पद्धतीची मोहीम आम्ही या राज्यामध्ये राबवली.
गृहमंत्री ऍक्टिव्ह नाही, फक्त मुख्यमंत्री हे खाते दुसऱ्यांना द्यावं असं वाटतं.
ते महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये निश्चितपणे गृह खातं स्वतंत्र असलं पाहिजे हे आम्ही सातत्यानं या ठिकाणी म्हणतो, कारण की याची व्याप्ती वेगळी आहे. मुंबई हे फायनान्शियल कॅपिटल आहे, आपल्या जगाचं लक्ष मुंबईवर आहे. मुंबई, दिल्ली हे मोठी शहर आहेत आणि विशेष करून मुंबई, कारण की महाराष्ट्राला सातशे किलोमीटरचा सा-, सागरी किनारा आहे. म्हणजे आज मुंबई आणि महाराष्ट्राची भौगोलिक परिस्थिती बघितली तर एकूण या राज्यातला कायदा सुव्यवस्था असेल किंवा इतर प्रश्न असतील, अं, राष्ट्रीय इंटेलिजन्स असेल, या सगळ्याचा विचार केला तर मला वाटतं स्वतंत्रपणे व्यक्ती असणं हे कधी राज्याच्या दृष्टीने फायद्याचं नाही.
होत आहे काय एकूणच परिस्थिती कोल्हापूर जिल्ह्याची होत आहे?
नाही, मला वाटतं नवीन जिल्हा प्रमुख, पोलीस प्रमुख आत्ताच आलेले आहेत, थोडा वेळ त्यांना दिला तर मागच्यांचा अनुभव मा-, कोल्हापूरनं घेतलेला आहे. मागच्याने काय पद्धतीनं या कोल्हापूरला, अं, दिवे लावले असं म्हणणार नाही, परंतु अधिकारी असल्यामुळं, परंतु नेमकं काय घडलं हे कोल्हापूरकरांना अनुभवलेलं आहे. त्यामुळे नव्या जिल्हा पोलीस प्रमुखांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे की ही गुन्हेगारी असू दे किंवा अशा पद्धतीचे गैरकृत्य असू दे किंवा ड्रग्जचा वाढलेला वापर या कोल्हापूरमध्ये असू दे, या सगळ्यावर ते पायबंद घालतील असा मला नव्या जिल्हा पोलीस प्रमुखांच्याकडून अपेक्षा आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.